नमस्कार शेतकऱ्यांनो, शेतकरी अखेर शेतकरी बांधवांची फायनली प्रतीक्षा संपलेली आहे. म्हणजेच की आता पुढच्या दोन दिवसात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जे की आता पी एम किसान योजनेअंतर्गत एकोणावीसव्या हप्त्याचे वितरण म्हणजेच की दोन हजार रुपये प्रत्येकी लाभार्थी सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. जसं की देशातील पूर्णतः नऊ पूर्णांक सहा करोडहून अधिक शेतकरी, त्याचबरोबर राज्यातील नव्वद लाख पन्नास हजारहून अधिक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे सर्व काही पैशाचं ट्रान्सफर तिथे डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते. तसं तर हा व्हिडिओ आपण या टॉपिकवरती आता लास्ट व्हिडिओ म्हणजे की शेवटचा व्हिडिओ आहे, याच्यात नंतर या टॉपिकवरती कोणता व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे म्हणून म्हणतो व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, नक्कीच पूर्ण पहा. याच्या माध्यमातून बरीच काही माहिती शेअर करण्याचं काम मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. कारण की गेल्या मागच्या आठवड्यामध्ये बरेच काही व्हिडिओज या संदर्भात बनले, या टॉपिकवरती बनले मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून की आता नऊ हजार रुपये शेतकरी बनवणार नमो शेतकरी आणि पी एम किसान या दोन्ही योजनेअंतर्गत तिथे भेटणार आहे. याच्यामध्ये किती सत्यता आहे आणि याच्यामध्ये किती रियालिटी हेच तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नऊ हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि जे की आता पी एम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता देखील येणार आहे की नाही, कारण की मागील व्हिडिओजमध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांचे कमेंट्स आल्या की हे दोन्ही हप्त्यांचं वितरण होणार की नाही, कारण की बऱ्याच काही न्यूज चॅनलने ऑलरेडी याच्यावरती व्हिडिओ टाकले, त्याच्या माध्यमातून ते सांगू लागले, काहींचं म्हणणं पडलं की आता या दोन्ही हप्त्यांचं वितरण सोबतच होणार आहे. जर कधी मागची हिस्ट्री चेकआउट केली तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आतापर्यंत नमोचे जेवढे पण हप्ते जवळपास पाच हप्त्यांचं वितरण होऊन गेलेलं आहे आणि जवळपास अठरा हप्त्यांचं वितरण जे की पी एम किसान योजनेअंतर्गत होऊन गेले, तर सोबतच ते सर्व काही हप्त्यांचं वितरण तिथे झाले. आणि जे की ज्यावेळेस ही केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आली होती, तर त्या जी आरमध्ये पण हीच माहिती देण्यात आलेली आहे की नमोचे जे पैसे ते पी एमच्या सोबतच काही ना काही तिथे येईल असं काही त्या योजनेमध्ये त्या जी आरच्या माध्यमातून तिथे जे की तो सर्व काही लिहिण्यात आलेले आहे शेतकरी. तर या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घ्या. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती आता नवीन आले असाल तर पुढील पण असल्याच माहिती पूर्ण आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकऱ्यांना आता जर कधी विचार केला नमो शेतकरीच्या हप्त्याचा, तर आता काय आहे की उद्यापासून जे की आता म्हणजेच की उद्या तेवीस फेब्रुवारीपासून शेतकरी म्हणून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे की पंधराशे रुपये प्रत्येकीचा हप्ता जो आहे की फेब्रुवारी महिन्यातला ते वितरण होण्यास सुरुवात झाली. लाडक्या बहिणी संदर्भात हे एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. तर काही ना काही ह्या हप्त्यामुळे थोडी तारीख मागं पुढे होऊ शकते असा अंदाजा सांगण्यात येऊ लागला, पण फिक्स तारीख जर की सांगायची म्हटलं तर एक महत्त्वाची अपडेट त्या संदर्भात देखील आहे नमोच्या संदर्भात. शेतकऱ्यांनो त्यात तत्पूर्वी तुम्हाला एक माहिती सांगू शकतो की बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या मागील व्हिडिओजमध्ये कमेंट्स आले होते की आमचं सर्व काही स्टेटस तिथं ओके आहे. काहींचं म्हणणं पडलं की आमचं काही स्टेटस तिथं ओके नाही, म्हणजेच की काही ॲक्टिवेट नाही. तर याचं काय, तर शेतकऱ्यांनो मुख्यतः तीनच स्टेटस असतात, आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि ई के वाय सी. बऱ्याचदा मागील भरपूर व्हिडिओजमध्ये याच्या संदर्भात आपण माहिती सांगितली. जर कधी तुमचे हे तिन्ही स्टेटस तिथे ॲक्टिव्ह असेल, जर कधी तुमचं तुम्ही आधार कार्डच्या माध्यमातून सर्व काही तुमचं ते स्टेटस त्या पोर्टलवरती चेकआउट केलं असेल आणि तिथे ॲक्टिव्ह दाखवत असेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला जे की नमोचा सॉरी पी एमचा हप्ता तिथे पडून जाईल तुमच्या अकाउंटमध्ये थेट डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर याच योजनेच्या माध्यमातून. आता विषय येतो की पी एम किसानच्या हप्त्याबरोबर नमोचे भेटणार की नाही. शेतकरी लेटेस्टमध्येच काल काही चॅनल्सनी हे देखील सांगितलं की तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आतापर्यंत जेवढे पण हिस्ट्री ते सोबतच झाले तर येऊ पण हप्ता सोबत येईल अशी माहिती आता सूत्रांच्या माध्यमातून आणि काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर लागले. म्हणजे विचार केला असता तर शेतकऱ्यांना आता प्रत्येकी दोन प्लस दोन हजार चार हजार रुपये तिथे भेटणार आहे आणि नऊ हजार रुपयाचं काय झालं हे या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घ्या शेतकऱ्यांना, कारण की बऱ्याच काही यूट्यूबर्सच्या माध्यमातून काही चॅनलच्या माध्यमातून असं सांगण्यात येऊ लागले. आता दोन्ही योजनेचे मिळून जे की नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना प्रत्येकी त्यांच्या अकाउंटमध्ये बँक खात्यामध्ये येणार आहे शेतकऱ्यांनो. तर ही माहिती चुकीची आहे शेतकऱ्यांनो. या संदर्भात काहीच शासनाकडून कोणताही अपडेट नाही की नऊ हजार रुपये येणार. फक्त एवढं होऊ शकतं की जर कधी नमोचा हप्ता जर कधी पी एमच्या पाठोपाठच जर कधी आला तर दोन प्लस दोन असे चार हजार रुपये आणि ज्या शेतकऱ्यांचे काही रखडलेले पैसे होते जसे की त्यांना नमोचा मागील पाचवा हप्ता भेटला नव्हता ते दोन हजार आणि ते दोन हजार असे चार हजार रुपये आणि हे पी एमचे दोन असे एकंदरीत सहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये ते जमवू शकते. परंतु जर कधी त्यांचे रेग्युलर त्यांना भेटत आले असेल आणि ज्यांचं नवीन रजिस्ट्रेशन आहे तर त्यांना प्रत्येकी दोन प्लस असे दोन आणि चार हजार रुपये त्यांना तिथे भेटणारे शेतकऱ्यांनो. आता विचार केला तर उद्याच म्हणजेच की परवा दिवशी दोन दिवसाच्या नंतर जे की चोवीस तारखेला दोन्ही हप्ते एकत्रित वितरण होऊ शकते का? तर शेतकऱ्यांना आता लाडक्या बहिणींचं वितरण सध्या उद्यापासून सुरुवात होणार आहे म्हणजेच की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून. तर तुम्हाला सांगू शकतो की आता सॉरी मी तो तेवीस फेब्रुवारी दोन दोन हजार पंचवीसपासून लाडक्या बहिणीचं जे वितरण तिथे सुरू होणार आहे. तर याचं काहीच सांगल्या जात नाही की पी एम पी एमच्या हप्त्याबरोबर जे की नमोचं देखील तिथे वितरण होऊ शकते, कारण की मार्चच्या दहा मार्चपर्यंत देखील जे की नमो शेतकरीच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्याचं वितरण तिथे होऊ शकतं. यावेळेस शक्यता कमी आहे की नमोच्याच हप्त्याबरोबर ते पैसे येईल, परंतु जर कधी काही तडजोड राज्य शासनाच्या माध्यमातून झाली तर होऊ शकते. त्याचा एक जी आर देखील निर्गमित करण्यात येतो शेतकऱ्यांनो. तर ती माहिती देखील लगेचच शेतकऱ्यांपर्यंत प्रोव्हाइड आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करू. तर याचं एक महत्त्वाचं सबडेट होतं शेतकऱ्यांनो, प्रत्येकी शेतकरी बांधवांना दोन प्लस दोन चार हजार रुपये असे येऊ शकतात आणि जे तीन हजार रुपयाची घोषणा झालेली होती मला तर नाही वाटत की ते आता भेटेल म्हणून शेतकऱ्यांनो, कारण की ते आश्वासनं काही ना काही न पूर्ण करतानाच राज्य शासन दिसून येऊ लागलं असं देखील म्हणायला काही हरकत नाही. तर हेच एक महत्त्वाचा सबडेट व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. तुमचे काय प्रश्न ते देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता आणि पुढील पण असलेली माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.